नमस्कार, मी स्वरूपकुमार लुंकड, जळगाव जिल्हा सराफ असोसिएशन सचिव. साधू संत येती घरा तोच खरा दिवाळी दसरा, ही म्हण जशी लागू आहे तसंच आज प्रतिस्पर्धामुळे बाजारात ग्राहकांमध्ये एक प्रतिस्पर्धा लागली आहे. ती ओढ, ही ओढ अशी आहे, सोने चांदी येती घरा तोच खरा दिवाळी दसरा. आज धनतेरसचा खूप मोठा मुहूर्त, धनतेरस धनत्रयोदशी हा जो मुहूर्त आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. दसरा, धनतेरस, पाडवा हे आपले सर्वोत्तम मुहूर्त गणले जातात. त्यामुळे आज प्रत्येक ग्राहकाने आपल्या बजेटनुसार कमीत कमी चांदीचा पाच ग्राम शिक्का, दहा ग्राम शिक्का, सोनं जी गुंतवणूक त्याला करायची आहे ती करण्यास हरकत नाही. आणि आज विशेष करून सोनं आणि चांदी याची प्रचंड मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होते. दसरा आणि धनतेरस ते भाऊबीजपर्यंत हे जे मुहूर्त आहे, घटस्थापनेपासून जे मुहूर्त सुरू होतात ते भाऊबीजेपर्यंत मुहूर्त कंटिन्यू राहतात. आणि त्या मुहूर्तांमध्ये साधारण वर्षभरात जे सोनं आपल्याकडे विकलं जातं तेवढ्याच मोठ्या प्रमाणात एक वर्षाचं अकरा महिन्याचं जे सोनं विकलं जातं त्याच प्रमाणात हे मागील एक ते दीड महिन्यामध्ये, एक महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सोनं आज खरेदी विक्री होतो. आणि प्रत्येक ग्राहकांनी आपल्या बजेटनुसार सोनं चांदी घ्यायला पाहिजे. आजचे सोन्याचे भाव पन्नास हजार पाचशे प्लस जी एस टी साधारण बावन्न हजार पन्नास रुपयापर्यंत, बावन्न हजार शंभर रुपयापर्यंत सोनं चालू आहे. तसेच चांदी चौसष्ट हजार रुपयापर्यंत आजचे दर विथ जी एस टी चालू आहे. तरी ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा. अठ्ठावन्न हजार रुपयापर्यंत जे सोनं आणि अठ्ठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत जी चांदी गेलेली होती ती प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी होऊन आज बावन्न हजार रुपये आणि सोनं बावन्न हजार रुपये विथ जी एस टी पर्यंत आज येऊन ठेपलेलं आहे. आणि चांदी चौसष्ट हजार रुपये विथ जी एस टी आलेली आहे. आणि हे भाव जे आहे हे भाव पुढे भविष्यात वाढण्याचे संकेत आज मिळत आहेत. पुढे काय होतात ते पाहू. आपल्याला धनतेरस, दिवाळी, पाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.